कवी प्राध्यापक अशोक बागवे सर यांची कविता वैभव वऱ्हाडी सादर करतोय. लोकशाही. प्राणी संग्रहालयात लोकशाही हत्तीच्या अंबारीतून कबुतरे आकाशात उडवत डुलत डुलत आली. स्वातंत्र्य. सगळी जनावरे आपापल्या पिंजऱ्यात डरकाळ्या मारण्याची मुभा मनसोक्त अनुभवित आहे. समता. जेवढे खाद्य उंदरांना तेवढेच गेंड्यांना. हा ठराव भुकेल्या पोटी एकमताने मंजूर झाला. बंधुत्व. पांढरे शुभ्र ससे आपली मान लांडग्यांनी वासलेल्या जबड्यात राजखुशीनं देत आहेत. मूलभूत हक्क. वाघांच्या तैनाती मे शेळ्यांच्या लेंड्या हुंगण्यात दंग आहेत. जनावरे लोकशाहीच्या आनंदात बेहोश नाचत आहेत. नागडी.